आणि सगळ्यात मेन म्हणजे मला तुम्हाला सांगायचं की एक गुड न्यूज आहे, ती आईबद्दलही थोडंसं मला तुम्हाला सांगायचं आहे, ते पण मी व्हिडिओमध्ये पुढे सांगतेच. नंतर हे छोटं छोटं काय काय सांभाळून ठेवतं काय माहिती, ते लॉक खराब झालेलं कशाला ठेवलं?
खराब नाही ते.
हा डबा मीच पहिल्यांदा पाहायला लागले.
चालू आहे.
बाकी सग Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? आत्ता सकाळचे पावणे अकरा वाजले आणि घटस्थापना जी आहे ती ऐन तोंडावरती आली आहे, दोन तीन दिवसच राहिलेत. मग झालं एवढ्या दिवसापासून असं की साफसफाई करायची तर ते कशाहून ना कशाहून तरी राहूनच जात होतं. आणि आत्ता असं झालं कपडे पण आम्हाला धुवायचे होते, तर मी तसं तुम्हाला बऱ्याचशा व्लॉगमध्ये शेअर करत होते की कपडे धुण्यासाठी आमच्याकडे कंटिन्युअसली पाऊस चालू आहे. तर होतंय असं दुपारपर्यंत ना खूप ऊन पडतंय आणि असं वाटतंय की त्या उन्हामध्ये ना आता कपडे धुवून टाकावेत, पण नंतर ना मग लगेच पाऊसही चालू होतो दुपारच्या नंतर, एक दीड दोनच्या नंतर ना, त्यामुळे ते कपडे काही धुवावंसं वाटत नाही आहे. त्यामुळे आता आम्ही असं विचार केला की घटस्थापनेच्या दिवशी पूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि त्यानंतर ना मग जेव्हा ऊन पडेल तेव्हा हळूहळू थोडे थोडे करून कपडे धुवून टाकायचे, कारण आत्ता कपडे धुतले ना पूर्ण कपड्यांचा वास येईल, कारण कपडे अजिबात सुकणार नाही, एवढा पाऊस चालू आहे पुण्यामध्ये सध्या तरी. आणि राहिलं भांड्यांचा, घर साफसाफ करायचा, तर आज साफसफाई मी सुरुवात केली आहे. मला भिंती पूर्ण पुसायच्यात, कारण पावसामुळे काय झालंय, भिंती म्हणजे बेडरूमची जी भिंत आहे, एकच भिंत खिडकीच्या समोरची, तर त्या भिंतीला पूर्ण बुरशी आली आहे. बाकी हॉल किचनमध्ये काही प्रॉब्लेम नाही झाला भिंतीला. आणि हे जी भिंत आहे ना त्याला मला आता बघायला लागेल, क्लीन करायला लागेल, ते निघताय की नाही ते पण बघायला लागेल, कारण एवढी बुरशी साचली ना त्याला की ती निघताय म्हणजे पूर्ण नाही निघणार, थोडीफार निघेल. सो मला ते क्लीन करायचं आहे. त्यानंतर ना बेड खाली सुद्धा खूप घाण झाली आहे, ती पण क्लीन करायची. म्हटलं आज बेडरूम आणि हॉल दोन्ही क्लीन करून घेते, बाकी किचन जे आहे ते उद्या क्लीन करेल. आणि किचनमध्ये काही नाही, डब्बे वगैरे क्लीन करायचे, बाकी टाईल्स वगैरे थोडंसं धुवून काढायच्या, एवढंच काम आहे. आणि जे डाळी दुळी आहे त्याला चाळगाळीला मी सगळं आईकडे देणार आहे, कारण आईच ते करतात, मला खूप कंटाळा येतो ते चाळायचा, त्यामुळे आई ते करतील, बाकीचं सगळं मी आवरून घेईल. आणि राहिले दोन तीन दिवस, त्या दोन तीन दिवसामध्ये माझी पूर्ण क्लिनिंग होऊन जाते घटस्थापनेच्या अगोदर, त्यामुळे मग मी एवढा लोड नाही घेतला, म्हटलं दोन तीन दिवसात आपलं सगळं होऊन जाईल, फक्त राहिलं तेवढा कपड्यांचा प्रश्न, सो त्याचं बघूत आता काय होतंय. तर तर चला आजचा जो व्लॉग आहे तो मी कंटिन्यू करते. आणि सगळ्यात मेन म्हणजे मला तुम्हाला सांगायचं की एक गुड न्यूज आहे, ती गुड न्यूज काय आहे ना ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी सांगतेच, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हा तुम्हाला कळेल की काय गुड न्यूज मी तुम्हाला देणार आहे. तर चला बाकी आईबद्दलही थोडंसं मला तुम्हाला सांगायचं आहे, ते पण मी व्हिडिओमध्ये पुढे सांगतेच, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. सो चला आता मी पूर्ण साफसफाईला अगोदर लागते, मग बाकीच्या गोष्टीकडे वळते.
या भिंतीपासून मी क्लिनिंगला सुरुवात केली. तुम्ही बघू शकता भिंत पूर्ण काळी दिसतीये. तर यावरती ना बुरशी साचली आहे, म्हणजे पावसामुळे जो ओलावा सुटतो ना भिंतीला, सेम तेच झालंय. आणि ती बुरशी इतकी विचित्र दिसतीये ना की मला ती असं बघावंसच नव्हतं वाटत. तर म्हटलं आता दसऱ्याला क्लीन करायचंच आहे, त्यामुळे मी असेच पाच सहा दिवस ढकललं ते आणि आता मी क्लीन करून घेते. जिथपर्यंत माझा हात पोहोचतोय ना तिथपर्यंत मी ते क्लीन करून घेतलं, बाकी मी तसंच सोडलं. म्हटलं बघता येईल याचं नंतर काहीतरी करता येईल किंवा विजयला सांगता येईल थोडंसं क्लीन करायला. कपाटावरती बरीच धूळ साचलेली, ती सुद्धा क्लीन करून घेतली. आणि मग नंतर विचार आला की एक भिंत क्लीन केलीच आहे तर सर्वच भिंती मी क्लीन करून घेते, म्हणजे जाळीही काढेल झाडून आणि तसंच कपड्याने पुसूनही घेईल. तर मग जिथपर्यंत हात पोहोचतो ना तिथपर्यंत मी ती क्लीन केलं, बाकी तसंच सोडून दिलं. त्यानंतर ना झालं असं की मला बघून खरंच खूप हसायला आलं. म्हणजे ही चप्पल मी केव्हा बेड खाली ठेवली होती ना मला काहीच आठवत नव्हतं आणि ती आत्ता मी बघितली तर मला तिचं हसायला आलं की यार ही चप्पल तर मी विसरूनच गेले. तशी अधूनमधून मी क्लिनिंग करतच असते बेड खाली, पण आता बरेच दिवस झाले केलीच नव्हती, त्यामुळे मग ती चप्पल माझ्या काही बघण्यात आलीच नाही. बेड खालचं सर्व सामान काढून घेतलं आणि त्यानंतर ना मग भिंतीला थोडेसे जाळे दिसत होते, ते सुद्धा क्लीन करून घेतले. अजून माझी तशी आंघोळही झालेली नाहीये, पण म्हटलं आता अगोदर साफसफाई करून घेते आणि नंतर आंघोळ करेन, कारण परत परत आंघोळ करण्यात काही फायदा नाही. तेच कपडे ओले होतात, परत कपडे वॉश करत बसा, त्यामध्ये माझा बराचसा टाईम गेला असता. त्यामुळे मग नंतर ना मी इथे या मॉपने जो आहे ते बेड खालचं पुसून घेतलं. खरं तर हा मॉप जो आहे ना तो मला खरंच खूप जास्त मदत करतो, म्हणजे एवढा हेल्पफुल आहे ना की जिथे मी नाही जाऊ शकत, जिथे माझा हात नाही पोहोचू शकत तिथे हा मॉप जातो आणि छान असं क्लीन करून घेतो. तर चला मॉपने क्लीन केलं. त्यानंतर ना मग टी व्ही क्लीन करायचा होता. अधूनमधून नॉर्मल कपड्याने मी टी व्ही क्लीन करतच असते, पण जर अशी डीप क्लिनिंग करायची असेल किंवा मला वाटलं की टी व्हीवरती खरंच आता खूप जास्त धूळ साचली, त्यावेळेस मग मात्र मी हा स्प्रे जो आहे लिक्विड ते मी यूज करते आणि त्याने टी व्ही पूर्ण छान असा क्लीन करून घेते. नंतर ना मग झाडू मारला, सर्व क्लीन झाली बेडरूम, पसाराही जिथल्या तिथं ठेवला. आता थोडासा समोर जो पसारा दिसतोय तो सुद्धा मी आवरून घेईल. त्यानंतर ना ही जी धूळ दिसते ना तुम्हाला जाळे, ते सर्व बेड खालून निघालेले, बाकी दुसरीकडे तर काही खराबी नव्हतंच, म्हणजे जाळे वगैरे काही नव्हतं, फक्त बेड खालचे जे आहेत ते जाळे आहेत हे. सो ते क्लीन करून घेतलं आणि विजयमध्येच आल्यामुळे मला व्हिडिओ थोडासा स्टॉप करावा लागला. त्यानंतर मग विजयने जाऊन समोसे आणले होते, कारण सकाळी आम्ही नाश्ता केला आणि मग असं झालं की दुपारी मला स्वयंपाक करायला वेळच नव्हता. मग म्हटलं चला समोसेच खाऊयात, तर छान समोसे एन्जॉय केले. त्यानंतर पुन्हा मी क्लिनिंगला लागले. आता बेडरूमचं तर सर्व झालं होतं, हॉल बाकी राहिला होता, त्यामुळे हॉलची क्लिनिंग करायला घेतली ती या घड्याळापासनं. ही घड्याळ मला वाटतं मागच्या वेळेस जेव्हा सेल संपला होता तेव्हा मी क्लीन केली होती. आता त्याला जवळजवळ दोन तीन महिने झाले असतील, त्याच्यानंतर मी घड्याळ काही क्लीन केलीच नाही. तर आत्ता काढली आणि ती पण छान क्लीन करून घेतली. त्यानंतर ना तिथे जाळे साचले होते घड्याळच्या मागे, जे की कधीच दिसत नव्हते, ते सुद्धा क्लीन करून घेतले. आणि ही जी घड्याळ आहे ना ती बऱ्याच जणांना आवडते, मला पण खूप जास्त आवडते आणि माझे व्हिडिओ जे बघतात ना त्यांना पण खूप आवडते, कारण मला बरेचसे डी एम येतात की तुझी घड्याळ खूप छान आहे, कुठून घेतली, लिंक देना वगैरे.
तर ही मला माझ्या एका फ्रेंडने गिफ्ट दिलेली आहे. सध्या ती माझ्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे, पण तिने मला गिफ्ट दिली होती. सो ती खूप छान आहे घड्याळ आणि मला खूप जास्त आवडते. त्यानंतर ना मग सर्वच असं जाळे काढून घेतले जिकडचे तिकडचे. माझा झाडू डीमार्टचा आहे, जो की असा काय म्हणता येईल त्याला, ओपन होतो, म्हणजे लांब तर लांब पण करता येतो आपल्याला त्याला, शॉर्ट पण करता येतो असं मी सांगेल एक्झॅक्टली. तर त्याच्यामुळे मला बरीचशी हेल्प होते. त्यानंतर ना पूर्ण विंडोज क्लीन करून घेतल्या आणि या विंडोची जाळी आहे ना त्याच्यामध्ये खूप धूळ साचते, तरी पावसामुळे यावेळेस धूळ कमी निघाली, पाऊस असल्यामुळे धूळ नाही आहे, तरी पण मी ते क्लीन करून घेतलं सर्व. आणि माझे काम करता वेळेस माझ्या हातही चालू होते आणि माझं तोंडही चालू होतं, म्हणजे आईला अधूनमधून गप्पाही मारत होते आणि कामही करत होते. त्यानंतर ना मग मस्त अशी आंघोळ केली सर्व आवरून झाल्याच्या नंतर ना, आणि कपडे लगेच वॉश करून टाकले. बराच उशीर झाला होता आज कपडे धुण्यासाठी. तर बघू शकता कपडे वाळत घालण्याची माझं किती मला काय काय एफर्ट्स घ्यायला लागतात, म्हणजे स्टूलवरती चढून वरती कपडे टाकून मग ते मॉपने मला सरकवावं लागतात, म्हणजे पांगवतात, पांगवते मी मॉपने, जेणेकरून ते व्यवस्थित सुकतील, नाहीतर असं हाताने मला पूर्ण पांगवता नाही येत, कारण शेवटपर्यंत हात जाईल असं नाहीये. हॉल आणि बेडरूम दोन्ही क्लीन करून झालं. जाळी काही नव्हती पण तरी एकदा हात मारून घेतला, थोडंसं जे साफ करायचं होतं ते साफ केलं. तर फक्त हॉलमधला टी व्ही आणि जो मिरर आहे तो बाकी आहे, तर हे दोनच राहिलं, मला लक्षातच नाही. आणि मी आंघोळ करून आल्याच्या नंतर मला आठवलं की ह्या दोन गोष्टी राहिल्या, म्हटलं आता ते नंतर करते. बाकी हॉल बेडरूममधलं झालंय, थोडासा पसारा भांगलेला आहे तो मी आवरेल. उद्या मला किचन करायचं आहे, सो किचन क्लिनिंगचा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला बोलले की एक गुड न्यूज आहे आणि एक आईबद्दल मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तर झालं असं की आईला जायचं होतं जालन्याला, त्या रिटर्न जा म्हणजे त्या जाऊन आल्या, परत त्यांना जायचं होतं एक आठ दहा दिवसासाठी. तर मी त्यांना काय बोललेले की तुम्ही जाऊ नका आता, एवढं दसरा वगैरे होऊ द्या, दसरा झाल्याच्या नंतर तुम्ही जा आणि मग तुम्हाला जेवढे दिवस राहायचं तिकडे तेवढे दिवस राहा. तर त्या मला काय बोलल्या की नाही मी आत्ता जाते, दसऱ्याच्या अगोदर रिटर्न येते. तर मी असं समजत होते की त्या घटस्थापनेपर्यंत रिटर्न येतील, पण नंतर त्या मला बोलल्या घटस्थापना नाही, मी दसऱ्याच्या अगोदर येईल, म्हणजे दसऱ्याच्या एक दोन दिवस अगोदर. तर झालं असं नाही काय म्हणजे का कॅन्सल झालं ना ते आपण आईलाच विचारू, तुम्ही त्यांच्याच तोंडून ऐका. इकडं आईचं काय चालू आहे काय माहिती ते मंगळसूत्राचं, आणि इकडे मी टीव्हीचा आवाज म्यूट करून ठेवला माझ्या व्हिडिओला कॉपीराईट येईल म्हणून. आई तुम्हाला जायचं होतं, काय झालं तुमचं पचका झाला?
जायचं होतं पण आता जाऊन आले ना मी, तर माझी तब्येत खराब झाली. मग आता मी काय करणार आहे, दसरा झाल्यावर जाणार आहे. आणि परत पाऊस पण चालू आहे तिकडे सध्या, इथं पण पाऊस चालू आहे. मग आता दसरा झाल्यावर जाणार.
मग आधी मी तुम्हाला तेच म्हणत होते की नका जाऊ म्हणून,
नंतर मग चार आठ आठ दहा दिवस राहणार मग नंतर गेल्यावर, दसऱ्याला गेल्यावर.
पण आधी मी तुम्हाला तेच म्हटलं होतं ना, माझं ऐकलं नाही, म्हणजे पावसामुळे <laughs> हा पाऊस चालू होता, तब्येत खराब झाली.
तब्येत खराब झाली होती माझी, त्याच्यामुळे गेले नाही. पाऊस पण चालू होता, तब्येत पण खराब झाली होती. दोन दिवसातच गेले आले आणि त्यांनी दगदग झाली जास्त, त्याच्यामुळे.
हम्म मध्ये दोन दिवस गेलता तेव्हा मला एकटीला सोडून, तेव्हा आता परत दसऱ्याच्या नंतर ना हे दोघ जण सोबत जातील बहुतेक, मग तिकडे गेल्यावर आई तिकडेच राहतील.
हम्म. विजय येईल वापस.
हम्म बघू आता काय होतंय तर. आणि इकडे ह्यांचं काही ना काहीतरी कुटाणा चालूच असतं मंगळसूत्राचं, एकाचं झालं की एकाचं, एकाच झालं की एकाचं. आई दाखव तुमचा तो डब्बा जरा. आईच्या डब्यात बघा काय काय सांभाळून ठेवलेलं आहे. ही कुकर कुकरची शिट्टी, ह्यात काय हो मेन हे काय स्टॅपलर, त्यानंतर ह्यात काय चुन्याच्या डब्बीत रिकामीच आहे,
मेन फोटो ह्याला स्टॅपलर, ते खडे त्यात काहीतरी होतं, मग फिरक्यान ते होतं.
ह्या रील, ह्या पोतीच्या आहे. हे कशाला ठेवलं? कोणी लेकरू, छोटं लेकरू आपल्याकडं?
कशाला पण काम येत होते, तेल टाकायला याला कशाला.
<laughs> नंतर हे छोटं छोटं काय काय सांभाळून ठेवतं काय माहिती. ते लॉक खराब झालेलं कशाला ठेवलं?
खराब नाही ते, चालू आहे, चालू आहे,
हा डबा मीच पहिल्यांदा पाहायला लागले, बाकी सगळ्या गोष्टी मला माहिती आहे आईच्या, पण हा डब्बा मीच पहिल्यांदा बघती यात काय काय ठेवलेलं.
चालू आहे तुला.
हे बघा चेनचं क्लिप कशाला लावायला काम येतील म्हणून. हे असं सगळं काही संसार सांभाळून ठेवलाय. आम्हाला जर काही मिळालं नाही ना, एखादी वस्तू पाहिजे असेल ना, तर आम्ही सरळ आईला विचारतो की आई आहे का तुमच्याकडं? आईकडं कुठून ना कुठून काही ना काहीतरी निघतं म्हणजे निघतंच. मी ना एक दिवशी स्पेशल व्हिडिओ त्याच्यावर बनवन की त्यांनी काय काय सांभाळून ठेवलंय, आणि म्हणजे अशा गोष्टी की ज्या आपण कधी विचार पण नाही करू शकत की या लागतील म्हणून, त्यांनी त्या गोष्टी सांभाळून ठेवल्यात. आणि मग कधीतरी आम्हाला त्याची गरज पडते तेव्हा आम्ही आईलाच मागतो, मग त्या गोष्टी आम्हाला मिळतात. आणि मी अशी आहे की मला रिकाम्या वस्तू ना अजिबात घरात सांभाळून ठेवावं वाटत नाही. मी पहिले पण तेच करायचे ना, आता पण तेच करते. मला जरा काही रिकामी दिसलं की मी फेकून देत असते. मला मम्मी खूप ओरडायची तेव्हा की काही दिसलं की फेकून देते, काही दिसलं की फेकून देते. आणि आत्ता ते तसं होतं, मला काही पण दिसलं की मी फेकून देते आणि ऐनवेळी मला ते मिळत नाही जे आम्हाला आईकडे मिळतं. त्याच्यावर मी एक एकदा नक्की व्हिडिओ बनवेल की त्यांनी काय काय सांभाळून ठेवलंय ते. मला असं वाटतं की ते फेकून द्यावं, पण त्यांना फेकून देऊ, म्हणजे त्यांचं म्हणणं असतं की सांभाळून ठेव. आणि जालन्याहून जेव्हा आम्ही पसारा घेऊन आलेलो होतो इकडे त्यावेळेस पण बऱ्याचशा गोष्टी मी नको नको बोललेले तरी त्यांनी आणल्या, आणि काही गोष्टी तर माझ्यामुळे तिकडेच आम्ही ठेवून दिल्या. तर हे असं झालेलं. सो चला, मला तुम्हाला जी गुड न्यूज द्यायची होती ती सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. चला, मला तुम्हाला ही गुड न्यूज द्यायची होती. बऱ्याच दिवसापूर्वी यूट्यूब माझं मॉनिटाईज झालं होतं. इंस्टाग्रामवरून सुद्धा मला पेमेंट आलेलं, मला असं वाटतं साडेदहा हजार इंस्टाग्रामवरून मला एक वेळेस आले होते. त्यानंतर ना मग त्याचं जे बोनसचं ऑप्शन आहे ना ते बंद झालं. पण फेसबुकवरनं झालं असं की माझी एक फेसबुकची पहिली I D होती, त्याच्यानंतर ना मी डबल दोन I D open केली, त्या सर्व I D मी बंद केल्या आणि नंतर ना मी फेसबुकचा नाद पूर्णपणे सोडून दिला. मला वाटत होतं की नको ते फेसबुक. जेव्हा मी कॉलेजला होते तेव्हा मला फेसबुक खूप आवडायचं आणि आता असं झालं की मला फेसबुक आवडत नव्हतं. मग परत मी काय केलं, विजयची I D मी मला घेतली आणि मग त्या आय डीवरती नाव सर्व चेंज केलं, नाव वगैरे पूर्ण डेटा चेंज केला आणि मी त्यावरती पोस्ट करायला लागले. तर आत्ता माझं आज सकाळी फेसबुक जे आहे ते मॉनिटाईज झालं.
आणि मला खरंच खूप छान वाटतंय. फेसबुक मॉनिटायझेशनची मी खूप वाट बघत होते, ते फायनली झालंय. मला स्टारचं जे ऑप्शन आहे ते दोन तीन दिवसापूर्वीच मिळालं, पण जे मेन ऑप्शन आहे ॲड्सचं ते आज मला मिळालं. सकाळी मला सवय, उठला उठला मी मोबाईल असं साईडने घेते आणि चेक करते, म्हणजे प्रत्येक गोष्टी मला चेक करायची सवय, YouTube, Insta, Y T studio ह्या सगळ्या गोष्टी. तर मी आजही तेच केलं, सर्व ॲप चेक केले आणि नंतर फेसबुक ओपन केलं. फेसबुकमध्ये मी ते चेक केलं मॉनिटायझेशनचं. ती सवय लागलेली की रोज चेक करायचं, आलं की नाही, आलं की नाही. झालं असं मी ते चेक केलं आणि लगेच मला मॉनिटायझेशनचं सेटअपचं ऑप्शन दिसलं. मी एवढी खुश झाले ना, मी <laughs> म्हणजे विजय झोपेत असताना मी विजयला सांगितलं तर विजयने काय ऐकलं नाही झोपेत असल्यामुळे. मी डायरेक्ट समोर आले, आईला सांगितलं तर आईला पण खुशी झाली, मला पण खुशी झाली. सो ही गुड न्यूज होती की माझं फेसबुक जे आहे ते मॉनिटाईज झालेलं आहे. तुम्ही मला फेसबुकला फॉलो नसेल केलं तर फॉलो करू शकता, मी I D डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा लिंक देते. सो असा होता माझा आजचा दिवस, आजची गुड न्यूज. तर आजच्या क्लिनिंगमध्ये मी तुम्हाला जास्त काही दाखवलेलं नाही आहे, म्हणजे आजची जी क्लिनिंग केली त्यामध्ये, कारण एकदम छोटे छोटे शॉर्ट दाखवले, कारण याही गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या, तर व्हिडिओ भरपूर मोठा झाला असता. सो उद्याचा जो किचन क्लिनिंगचा व्हिडिओ मी बनवणार आहे त्यामध्ये तुम्हाला बरंचसं पूर्ण म्हणजे डीपमध्ये दाखवेल की मी कुठे काय ठेवलं आहे, कशी क्लिनिंग केली वगैरे. आणि मला तुमच्यासोबत होम टूरचा सुद्धा व्हिडिओ शेअर करायचा आहे, तो पण मी लवकरच घेऊन येईल तुमच्यासाठी. तर चला, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्यानंतरनं व्हिडिओला हाईप नक्की पाठवा. मी परत एकदा तुम्हाला सांगते, व्हिडिओला हाईप पाठवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.